साहेब आणि आपलं लाडकं नेतृत्व, परळी विधानसभा मतदारसंघाचे भाग्यविधाते, आपल्या महाराष्ट्राचे माजी मंत्री आमदार धनंजयजी मुंडे साहेब, या दोन दिग्गज नेत्यांचा वाढदिवस आपण दरवर्षी वाढदिवस सप्ताह असेल, स्वाभिमान सप्ताह असेल, त्याचबरोबर आधार महोत्सव अशा विविध सप्ताहाने आपण दरवर्षी आयोजित करत असतो. आणि यावर्षीसुद्धा आपण या दोन दिग्गज नेत्यांचा वाढदिवस सामाजिक आणि लोकोपयोगी असे उपक्रम घेऊन सेवा संकल्प सप्ताह असा आजपासून कार्यक्रम आपण सुरुवात केलेली आहे. कार्यक्रमाचं उद्घाटन पण मान्यवरांच्या उपस्थितीत झालेलं आहे. आजच्या या उद्घाटन सोहळ्यामध्ये ज्यांचे पदस्पर्श आपल्या सर्वांना लाभलेले आहेत, असे आपले विश्वातील ख्यातनाम व्यक्ती असणारे पंडितजी पद्मश्री उद्धव बापूजी आपेगावकर, त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट राजेश्वर आबा चव्हाण, माजी आमदार आपल्या सर्वांचे मार्गदर्शक संजय भाऊ दौंड साहेब, विधानसभेचे अध्यक्ष गोविंदरावजी देशमुख, भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाचे जिल्ह्याचे अध्यक्ष निळकंठजी चाटे, शिवसेनेचे तालुका प्रमुख व्यंकटेशजी शिंदे, शिवसेनेचे विधानसभा अध्यक्ष राजाभैया पांडे, शहर प्रमुख वैजनाथजी माने, वैद्यनाथ बँकेचे विद्यमान चेअरमन आणि परळीतील एक लोकप्रिय असं व्यक्तिमत्व आदरणीय विनोद सेठजी सामत, आदरणीय पंडित गिरी महाराजजी, आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाचे उपाध्यक्ष तुळशीरामजी पवार, मंचावर सर्वच मान्यवर, मी सर्वांची दिलगिरी व्यक्त करतो. आपले राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे, भाजपचे, शिवसेनेचे आपले सर्वच सहकारी, आपल्या माता भगिनी, उपस्थित सर्व बांधवांनो आणि माता भगिनींनो, या वर्षीच्या सेवा संकल्प सोहळ्यामध्ये आपण संजय गांधी निराधार योजनेचे KYC आणि आधार सीडिंग कॅम्प 8 दिवस घेत आहोत. ऑनलाईन रेशन कार्डचे कॅम्प आपण 8 दिवस घेत आहोत. आधार कार्ड दाखवा आणि एक वृक्ष भेट घेऊन जा. त्याचबरोबर विद्यार्थ्यांना सर्व प्रमाणपत्र आपण एकाच छताखाली मोफत देत आहोत. मधुमेह आणि रक्तदाब ते पण तपासणी आपण 8 दिवस करणार आहोत. असे नानाविध उपक्रम आपण या सेवा संकल्प सप्ताहात करत आहोत. आज सायंकाळी हरिभक्त परायण भावरत्न समाधानजी महाराज शर्मा यांचं कीर्तन ठेवलेलं आहे. रील स्पर्धा आहे, सामान्य ज्ञान स्पर्धा आहे. परळी मतदारसंघातील सर्व गुणवंतांचा सत्कार आपण ठेवलेला आहे.
अजितदादांच्या वाढदिवसाच्या दिवशी रील स्पर्धा, आंतरशालेय महोत्सव, योगासन स्पर्धा असे विविध कार्यक्रम आपण ठेवलेले आहेत. आपण सर्वांनी या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा. आणि आज खरं तर आपल्या सर्वांना आतुरता होती की आपले नेते धनंजयजी मुंडे साहेब, दरवर्षी आपण त्यांचा वाढदिवस उत्साहात साजरा करत असतो, पण यावर्षी त्यांचे जिवलग सहकारी माजी आमदार स्वर्गीय RT जिजा देशमुख साहेब यांचं अपघाती निधन झालं आणि आपला शेतकरी राजा आज आवर्षणा दुबार पेरणीच्या संकटात सापडला आहे, म्हणून आपल्या नेतृत्वानं वाढदिवस साजरा न करण्याचा संकल्प केला, पण सामाजिक उपक्रम करा म्हणून त्यांनी सर्वांना निर्देश दिलेले आहेत. मी आपल्या सर्वांच्या वतीनं प्रभू वैद्यनाथाचरणी प्रार्थना करतो की आपल्या साहेबांचं आयु आरोग्य निरामय व्हावं, त्यांची कीर्ती अशीच दाहोदिशी पसरावी आणि परत एकदा धनंजयजी मुंडे साहेबांना आपल्या महाराष्ट्र शासनाच्या मंत्रिमंडळात जाऊन आपल्या सर्वांच्या सेवेची संधी प्रभू वैद्यनाथांनी द्यावी, सर्वांच्या वतीनं मी या ठिकाणी प्रार्थना करतो. आणि अधिक वेळ घेत नाही, कारण अनेक मान्यवरांना कार्यक्रम आहे दिवसभर साहेबांच्या वाढदिवसाचे. सर्वांची मी क्षमा मागतो की नावउल्लेख करू शकलो नाही आणि आजच्या या संपूर्ण कार्यक्रमात आपण सर्वांनी सहभागी व्हावं ही विनंती करतो आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं आपण प्रत्येक कार्यक्रमात सहभागी व्हावं ही अपेक्षा व्यक्त करून माझे मनोगत संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.